माझा डब्बा घेऊन जाणार आहे आणि तिकडे जाऊन लॅबला जेवेन, कारण भूक पण लागली आहे, बट मी जेवू नाही शकत. आता ते लोक आले.
राहुल, ते कढई दे इकडं.
हा ड्रेस घातला आहे, बट याची ओढणीच मला सापडत नाही. याची ओढणी मला वाटतं लाखनगावला राहिलेली आहे आणि ना गळा खूप खाली खाली जात.
काम करायचं सोडून जे आवडीचं दिसलं की लगेच खायला बसायचं.
स्वतःनेच आणून दिले. Guys, welcome to my channel. तर माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. सो गाईज, आज येतात ते माझ्या Sasubai घरी. तर माझ्या धीराची अपॉइंटमेंट आहे, तर दादा आणि आई येत आहे. सो आज काय करायचं जेवायला म्हटलं तर आमचा सोपा बेत होता, लास्ट टाईम एकदा मी सांगितलेलं. तर आज पावभाजी बनवतीये आणि त्यातल्या त्यात काय काय करते, काय गडबड गोंधळ आहे, हे सगळं तुम्हाला मी शेअर करणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप सारं प्रेम द्या, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. ते बर्फ आलाय त्याला काय हसत होते रे ते दोघी?
येड्या आहे ती, येड्या.
मला तेच कळलं नाही का हसत होत्या.
येड्या आहे ती. आता फ्रीजर मध्ये बर्फ साचणार नाही तर काय होणार आहे?
हा, मी असे काय करतात ते? मला वाटलं वेगळं काहीतरी, खूप पसारा आहे फ्रीज मध्ये, खूप काय काय ठेवलेलं आहे म्हणून हसतात ते.
नाही.
नंतर त्या ते बर्फाच्या मागं लागले. अरे देवा म्हटलं.
येडे आहे ती दोघी पण.
दूध खराब झालंय का काय?
नाही, फेस आलं त्याला, फूक जरा त्याला म्हणजे कळत.
आज येणार आहे माझ्या Sasubai.
Yes.
लय टेन्शन असतं बाबा Sasubai यायचं म्हटलं का. काय करायचं,
थोबाड उचलून बोलायला लागली एवढं. सासूने तर सांगितलंय चपात्या बनवू नको, फक्त भाजी बनव. अर्ध काम तर वाचवलंच आहे आणि टेन्शन येत आहे.
लय टेन्शन आलंय मला. काय करू
येईल ना, येईल.
तुम्ही सांगा, मी काय करू?
हा, काय नको करू. तुझे ते पाय पुसायचा कपडा घे की खाली. आणि चप्पल कुठे गेली?
चप्पल काय माहिती कुठे गेली. आज चप्पलच घालायला लागल.
तिथं आहे, तिथं आहे बाहेर हॉलमध्ये.
चहा उकळला, चला आता नको चप्पल, आता नाश्ता.
मी बघतो, जा चप्पल घेऊन ये जा. ही पिशवी, ही पिशवी म्हणलं.
हा <laughs> पर्स आहे ना त्याच्यात. पारुशीचे रे मी.
मग काय झालं?
मला लय भीती वाटतीये.
कशाची?
आईनी म्हणायला नको ही बॅग लय छोटी आहे साईजला.
नाही म्हणणार.
हा.
नाही म्हणणार. कशासाठी घेतली ते तर सांग.
गाईज, आमच्या बारक्या पिल्लूचं बारसं ठरवलं आहे आम्ही आणि त्या बारशाला लोक येतील ना, त्यांना रिटर्न गिफ्ट देणार आहे. तर रिटर्न गिफ्टसाठी बॅग आम्ही ऑर्डर केल्या ते. सो हा एक नमुना होता बॅगचा.
अब्बा डब्बा चब्बा.
गेला ना आबाचा डब्बा छब्बा झाला असेल काळ्या.
मग कशाला बोलवली तिकडं?
तुम्ही कशाला आले ही बघ बॅग म्हणून? तर बॅग आम्ही रिटर्न गिफ्ट म्हणून देतोय. सो आईंना नमुना दाखवायला आणलाय.
बर.
अयो, अरे हिला तोंड होतं ना. अच्छा, डिझाईन होती ना. ओके, असं अडकवायला मला बिलकुल नाही आवडत.
बर.
मला असं घर फुल क्लीन फर्निश पाहिजे.
बापू.
पण इथं कुठं फर्निश करणार?
पहिला हे नीट ठेवायला सुरुवात कर.
अय, नीट ठेवायला सुरुवात कर जरा. असे शेल्फ असले, स्टोरेज असलं तर सगळं झाकून ठेवता येतं. आता ह्या गोष्टी ओपनच ठेवायला लागणार.
बर बर बर.
त्याला नीट म्हणजे कसं ठेवायचं सांग मला आता.
बर.
आणि फर्निचरवालं घर घ्यायचं म्हटलं तर 15,000 रुपये भाडं भरायला लागतं.
15, 20, 22, 25.
आम्हीच 12,000 रुपये भाडं भरतोय, 12. आणि फर्निचरवाला घेतलं तर गेलं 20च्या घरात जातंय.
मग?
त्याच्यापेक्षा आपलं गरीब आहोत, गरीबासारखं राहा. मी तर म्हणते याच्यापेक्षा अजून छोटं घर बघा, पण माझा नवरा बघत नाहीये, कारण हे खूप मोठं होतं गाडी पार्किंगमुळं.
हम्म. गाडी पार्किंगमुळं.
आणि इथे पण तशी ओपन मध्येच लावतो, इतकंच की गेटच्या आतमध्ये.
पण गेटच्या आतमध्ये. बाकीच्या ठिकाणी कसं आहे माहिती का, तू कमी किमतीचं बघितली तर तिथं प्रॉब्लेम काय येणार आहे तुला? कॉमन पार्किंग भेटल, पण तिथं पण कशी लोक असतील, काय असतील, लहान पोरं, गाड्यांना क्रॅचेस मार किंवा
लोकांच्या गाड्या राहतच नाहीत. आपली एकटीच एवढी नमुना आहे, घाण लागली तिला धूळ बघ त्याच्यावर. आणि घर नको मोठं, घर नको मोठं.
चावत चल, नको लय बडबड करू. चावत.
RK बाद झाला दोघांना लागतच किती?
हा, सामान ढीगभर आहे.
1 BHK असू दे ढीगभर. तरी पण आम्ही छोटं घर घ्यायचं म्हणून काही सामान लाखनगावला शिफ्ट केलेलं आहे माझ्या घरी.
RK मध्ये बसल. हा.
तरी पण सामानच सामान आहे. सोफा बिपा विकून टाकायचं, ठेवायचंच नाही.
घेतय कोण तुझं सोफा?
मग कचऱ्यात टाका, नाही घेत तर.
हा.
नाव ठेवता का माझ्या सोफ्याला?
घेतेच गाळणं. यायला.
तुझ्या बरोबर बोलायचं माझा सुधरत पण नाही मला. जा बरं तू इथून बुक्या.
इथं कप आहे पिशवी खाली. होतं का नाही रे आवरून आज तुझं?
नाही ना, आता काय करायचं?
का बरं? हा.
आता काय करायचं?
अरे वाजत आले रे, येतील ते लोक लवकर.
किती वाजत आले?
11:30 झालेत.
बरं.
हा.
अजून तू काहीच आवरलं नाही.
ते येतात दुपारी 3 वाजता आणि काही नाही करायचं, पावभाजी करायची फक्त.
हां. बर. आणि ते कसला शेक बनवणार आहे ते?
काय रे बनवणार आहे मी?
वॉटरमेलन?
नाही नाही, मोहब्बत का शरबत.
मग आता कोणाला मोहब्बत करायला लावती?
सगळ्यांना.
हा का? कलिंगड आणलंय, परत मध सांगितलं होतं, मध आणलं.
छोटी आणली ना?
हा, आणि दूध पण आणलंय.
ठीक आहे.
दूध लागेल ना त्याला?
पहिल्यांदाच मोहब्बत का शरबत करणार आहे.
नीट नाही झाली मग तुझ्यावर बेमोहब्बत होईल सगळ्यांची.
नाही नाही, मी पहिलं ट्राय करणार आणि मगच देणार.
हा हा.
कळलं?
बर.
एवढी येडी समजलं का? तुमची मम्मी काय कमी बडबड करते, मला अजून बडबड ऐकायला.
तसंच पाहिजे तुला.
तुम्हाला बरंच वाटतंय ना मला बडबड केली.
लई गुणाची.
गुणाचीच आहे मी.
तेवढं ते आता घासत बसण्यापेक्षा एक काम कर, आता तो स्प्रे मिळतो ना किचन वॉशचा, तो मागव.
मागवणार नाही, मागवलंय, मागव नाही, मागवलंय.
हा का? बर. चांगलंय चांगलंय. कितीला असेल सांग?
कितीला आणलं?
तू सांग अंदाजे.
तुम्ही सांगा.
एवढा मोठा.
100 रुपये.
हा?
100.
90 रुपये.
हा, फक्त 10चा फरक आहे.
पण एवढा मोठा किती, जवळपास 5 किलोच्या वर असेल.
गोड असेल ना? छोटा आणायला पाहिजे होतं.
नाही, छोटे नव्हते त्यांच्याकडे.
ठीक आहे, चलो.
ह्याला फ्रीजमध्ये ठेवू का? थंड होईल हे पण.
हा.
काम करायचं सोडून जे आवडीचं दिसलं की लगेच खायला बसायचं.
स्वतःनेच आणून दिले.
हा
किती स्क्रिप्टेड असेल आता हे.
हा, स्क्रिप्टेड.
किती स्क्रिप्टेड आहे.
पण ते तुला आवडते म्हणून लगेचच खायला बसलीस का नाही? हातात दिल्या दिल्या.
अरे पचका करून आणलास ना.
अरे ते आता कलिंगडमुळे दाबलं गेलं.
कलिंगड मग खाली ठेवायचं, अंजीरवर ठेवायचं.
खालीच होतं. खालीच होतं कलिंगड. आ कलिंगड लय मोठं आहे.
मग कसं काय दाबलं गेलं? एवढं मोठं कशाला आणायचं?
लय म्हणजे लय मोठं आहे. खायला पण होईल ना त्याला, आवडतेत ना फळं, आणि तुला पण आवडतेत ना. एकाच माळेचे मणी आहेत. नुसतं फळं आवडतात दोघांना.
असू दे, आम्ही आम्ही असू दे.
हा. हम्म.
आमच्यासारखी माणसं नाही सापडणार.
दीर आणि वहिनी आहे की नाही?
दादाच्या आणि माझ्या खूप साऱ्या अशा सवयी आहेत, त्या मॅच करतात.
हा.
बरोबर आहे, बरोबर आहे.
सॉरी मी काम करता करता बसले. ह्याने मला अंजीर आणून दिलंय, पाचका झालेलं, ते खाते मी.
चांगलं आहे का? त्या फळवाल्याकडे गेलतो आपल्या गाववाल्या, तेवढे अंजीर तसेच दिलेत त्यांनी. खरंच पेमेंट दाखवतो तुला, कलिंगडचं आणि द्राक्षाचं पेमेंट केलंय मी फक्त.
द्राक्ष पण आणले?
हा, म्हणला जावा घेऊन. त्या वहिनी आणि दादा दोघं पण व्हिडिओ बघतात.
हो का?
हा, म्हणते जावा घेऊन ताईंना.
बाबा
अर्धा किलोच्या आसपास दिल्यासारखं दिलेत.
thank you thank you thank you so much.
हा, ब्लॉग पण बघतेत आणि व्हिडिओ पण बघतेत.
हो का?
मी तिथं गेलो,
मग ते तर व्हिडिओ काढायचा ना.
तिथं ब्लॉग बघत बघत काम करत होते ताई. आणि तुझंच ब्लॉग मला दाखवलं लगेच, हे बघा मी हेच ब्लॉग तुमचा बघते ते आत्ता परवा टाकलेला गुढीपाडव्याचा.
आणि तुम्ही दिसले स्कॅमवाला का गुढीपाडव्याचा?
गुढीपाडव्याचा.
हा काय?
हा
बघ किती फेमस आहे तुझी बायको, कदरच नसते तुला कसली.
मग आता काय करावं, ते अजून एक खापच का झालेलं आहे.
ए नको, मला ना काम पडले ना, नाही मी आवरते पहिला आता.
बर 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 बर, आवर आवर आवर. कलिंगड बघ,
आईचा गो, आईचा गो, माझा हात भरलेला आहे, थांब जरा तू.
काढ की त्याला बाहेर, काढ काढ.
तर गाईज मी हा ड्रेस घातलाय, बट याची ओढणीच मला सापडत नाही. याची ओढणी मला वाटतं लाखनगावला राहिलेली आहे आणि ना गळा खूप खाली खाली जातोय, तर मला काही कम्फर्टेबल वाटत नाही आहे. सो आधीला एकदा विचारते आणि चेंज करून टाकते. टी शर्ट ट्रॅक पॅन्ट घातलेली परवडली, बट हे नको, हे असं नको, चांगलं नाही वाटत. मला सांगते, हे लोक पुण्यात आलेत आणि माझे अजून भाज्या शिजतात ते पावभाजीच्या. मी इतकं स्लो स्लो आज काम केलंय, मी बाकीच्या साफसफाई करत बसले, म्हणजे कुठे काही दिसत नाही ना, कुठे धूळ नाही ना, हे सगळं बघत बसले, टाइमपास करत बसले. आणि आता मला खूप गडबड झाली आहे भाजी करायला. सो आता मी कांदा टोमॅटो चिरून थोडा फ्राय करून त्याची पेस्ट बनवून घेते. तोपर्यंत भाज्या शिजल्या की थोडंसं थंड होऊन बारीक करायच्या. झाली पावभाजीचं जास्त कष्ट नसतं, बट मला ना मोहब्बत का शरबत बनवायचा होता आणि I think ते आता नाही होणार पॉसिबल, तरी पण मी ट्राय करेल, जमलं तर करते. सो गाईज, माझ्या नवऱ्यानं सेट आणलाय, पण मी मोहब्बत का शरबत नाही करणार आहे. मला नाही वाटत माझ्याच्याने होईल.
हाय का आता?
वाव लवली, बघून आणले ना सगळे ग्लास?
हा, फक्त 170ला मिळालेत.
170ला छान भेटलं.
सहाचा सेट. ते होलसेल ह्याच्यामध्ये गेलो होतो.
ओ ऑनलाईन बघितलं तरी 300-400 रुपये सांगतात दाख किंमत असते.
हा हा, आणि किती वजनदार आहेत बघ की.
छान आहेत. आणि काय होतं माहिती आहे का, आपल्याला लागली ऑनलाईन शॉपिंगची सवय, मग आपण शॉपमध्ये जाऊन कधीच बघत नाही.
हां. हम्म. बघत नाही आहे.
मी तर तुला बोलते, आपण जाणार आहे ना फिरायला, तर ट्रॅव्हलिंग बॅग ना आपण ह्याच्यामध्ये शॉपमध्ये जाऊन बघ,
हो. शॉपमध्येच, डीमार्टमध्ये किंवा होलसेल ह्याच्यामध्ये जाऊन बघायची.
एकदा बघूया.
हां.
ऑनलाईन पण बघू आणि असं पण.
हम्म.
<laughs> लास्टच ब्लॉगमध्ये म्हटले स्कॅम झाला, स्कॅम झाला, आणि आता ऑनलाईन करता ते. मी करते ऑनलाईन, मी केल्यावर नाही होत स्कॅम.
हम्म, हम्म. बर.
बरं बरं, ते आले ते सगळे, तर आता तुम्ही जावा, मी भाजी शिजली का पटकन करते.
मी जातो आता. हां हां हां. हो हो. चालतं चालतं.
ठीक आहे.
हां.
ओके, कुठे ठेवू रे आता ह्याला?
किचनमध्ये ठेव.
किचनमध्ये आहे का ट्रे नाही ठेवायला काय नाही काय.
लिंबू आणलेत, मग लिंबू सरबत बनव.
ओके बेबी, तुम जो बोलेगा वैसा होगा.
हां. हम्म, चालतं.
हा ऐक ना आधी, हे ना ड्रेस घातलाय मी आई आल्या म्हणून, पण गळा लय खाली येतोय, मला कसं तरी वाटतंय.
बोल बोल बोल.
काय करू रे?
राहू दे, त्यात काय झालं?
नको रे, चांगलं नाही वाटत.
आपल्याकडे तसं काय दुसरे ड्रेसच नाहीत ना घालायला.
ए ते ते माझे सिवलेस बिवलेस आहेत रे. मला असं जरा जरा ट्रॅडिशनल टाईप करायचं होतं, बट ओढणीच नाही सापडत.
काय?
दुसरी कुर्ती घालते, चल कुर्ती घालते.
हा, दुसरी घाल. हा.
ट्रॅक पॅन्ट पण नको, प्रत्येक वेळेस ट्रॅक पॅन्ट आणि टी शर्टच घालत असते मी.
हो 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 हो.
भाजी काही शिजे ना आधी माझी,
शिजव मोठा गॅस कर.
ती नाही म्हणतीये शिजायला.
बर.
हाय गाईज, आले मी माझ्या नेहमीच्या अवतारात. <laughs> कुर्ती घालायची होती बट टाईट कपडे मला दुसऱ्या घराच्या बाहेरच्या, म्हणजे ओळखीचे आहेत पण जरा बाहेरचे आहेत, अशा माणसांसोबत घालायला आवडत नाहीत. आणि ती पण कुर्ती मला टाईट झाली, मी जाड झाले, मी जाड झाले, ओ my God. So direct आली ढंगळा मंगळा टी शर्ट घालून आणि ट्रॅक पॅन्ट घालून. आणि आता मी बोलली होती मोहब्बतचा सरबत करणार, बट मोहब्बतचा सरबत नाही करत आहे, कारण माझा आईस क्यूब्स रेडी झाल्या नाहीत. तर मी काहीतरी करणारच आहे ना, सो मी करणार आहे कलिंगडाचा सरबत, म्हणजे कलिंगडाचा ज्यूस करणार आहे आणि त्याला थोडंसं मध वगैरे टाकून वेगळा फ्लेवर देणार आहे. सो भाजी शिजली आहे, थोडी थंड व्हायला ठेवली आहे, तोपर्यंत मी माझा सरबत रेडी तयार करून ठेवते.
म्हणजे आई ते आले का पहिला सरबत देते, नाहीतर त्या बोलतील तसं सरबत पाहिजे असेल तर सरबत पहिला, नाही तर मग खायला, कारण आता खायचाच वेळ झाली आहे, दुपार झाली आहे. गोड आहे का कलिंगड? कलिंगडच विचारते, गोड आहे का? थांबा जरा. वाव, अप्रतिम. जे आपण दादांनी दिले त्यांना thank you, कारण ते माझे व्हिडिओज बघतात.
असं पटकन कापलं जातंय ना, नाहीतर मला पहिलं खूप टेन्शन यायचं, असं मोठ्या मोठ्या वस्तू कापायचं म्हणलं तर. काय माहिती, माझी सुरी चांगली आहे याचा अर्थ. खास मी आज काचेचे ग्लास आणले. मला खूप साऱ्या वस्तू लागतात.
मध काय करते, पहिलं स्वतः ट्राय करायचं आणि मग दुसऱ्याला द्यायचं. तर ज्यूसमध्ये थोडीशी मी आता मध टाकणार आहे. इतका पण काही छान फ्लेवर येत नाही आहे. नॉर्मल ज्यूस बनवते. मेहनत बेकार गेली. हो गाईज, पावभाजी रेडी होत आहे. याच्यात काही भाजी आहे अजून आणि एवढी भाजी तयार केली आहे, वाटलं आहे भाजीला बारीक केलं आहे. तर आता एवढीच करणार आहे. ही मी रात्री बनवेन. थोडंसं मटर पण ठेवलं आहे त्याच्यासाठी. मोहब्बत का सरबत नाही झाला माझा, बट मी कलिंगडचा ज्यूस बनवून ठेवला आहे फ्रीजमध्ये थंड होण्यासाठी आणि आता भाजी करते. मला नव्हतं वाटलं मी एवढी पटपट काम करेल, बट अर्ध्या तासात माझं रेडी पण व्हायला लागलं. हो हो, मज्जा येते मज्जा. बाहेरून खूप छान हवा येते, गरम जास्त होत नाही. नाहीतर मी गुढीपाडव्याच्या दिवशी जो ब्लॉग टाकला होता ना, त्या दिवशी तर मी हैराण परेशान झाले होते. तुम्हाला सांगते, खूप गरम होत होतं त्या दिवशी, तर आभाळ वगैरे आलेलं. मला खूप भयंकर आणि दिवसभर साडीत होते, खूप इरिटेट झालं होतं. आज मी खूप कूल कूल आहे. ए बाबा, डोळ्यात नको जाऊस. कांदा आणि टोमॅटो थोडं शालो फ्राय केलं, त्याला बारीक पेस्ट केली आणि ती पेस्ट आता तुम्हाला दाखवलेली मी. त्याच्यामध्ये टाकलं आहे लाल मिरची पावडर कलर येण्यासाठी आणि थोडंसं तिखट होण्यासाठी, आणि पावभाजी मसाला टाकणार आहे. चांगला मसाला भाजून द्यायचा आणि मग आपण केलेली वाटलेली सगळ्या मिक्स व्हेज त्याच्यामध्ये टाकून द्यायचे. आता मी वेट करते आईन ते सगळे घरी यायचा, तर एकदा कॉल करून बघते काय बोलतात ते, किती वेळ लागेल. तो आधीला कॉल केलेला, तर आधी बोलला की आम्ही निघतोय 15 मिनटात, पाव गरम करून ठेव. सो मी पाव गरम करते आणि अजून काय केलं आहे, काकडी आणि कोथिंबीर कापून ठेवली आहे. कांदा हे लोक आले की कापणार आहे. आणि अजून ही आपली भाजी रेडी आहे.
हो गाईज, मला हाफ डे जायचं आहे आणि ह्या लोकांना खूप लेट होतं आहे. मला असं वाटतंय आता मी माझा डब्बा भरला आहे, मी माझा डब्बा घेऊन जाणार आहे आणि तिथे जाऊन खाणार आहे. हो, काय लागलं तोंडाला? ओके, मी माझा डब्बा घेऊन जाणार आहे आणि तिकडे जाऊन लॅबला जेवेन, कारण भूक पण लागली आहे, बट मी जेवू नाही शकत. आता ते लोक आले की थोडं 1-2 मिनटं थांबणार आहे, पटकन त्यांना जेवायला वाढते आणि जेवायला वाढून मी निघते आणि मी रिक्षाने जाते लॅबला, because खूप गडबड झाली आहे आणि त्यांना तिथे डॉक्टरच्या इथे वेळ लागला आहे खूप. सो मला पॉसिबल नाही आहे, आमच्या मॅडम पण चिडतील, सर पण चिडतील, त्याच्यामुळे मी थांबू नाही शकत. मला खूप वाईट वाटतं आहे की मी इतकं दिवसभर थांबले आणि आत्ता नेमकं ते आले आणि मी जाणार, पण काय करू, मी काहीच करू शकत नाही, माझ्याकडे ऑप्शन नाही आहे आणि सुट्टी मी टाकू शकत नाही. अशा ऑन the spot सुट्टी नाही भेटणार मला, बिलकुलच नाही भेटणार. असं अर्धा तास आधी कोणीच सुट्टी देणार नाही आहे मला. ॲक्च्युली मी आज सुट्टी घ्यायचाच प्लॅन केला होता, बट ॲडजस्टमेंटला कोणी नव्हतं, सो जाऊ देत म्हटलं, नको कशाला उगीचच, होईल सगळं मॅनेज, बट नाही झालं आहे, मला लेट होतं आहे. आणि ते आले का पहिले निघणार आहे मी. सो गाईज, आदित्य म्हटला घेऊन आलो आणि माहीत नाही कुठे गेलाय, माहीत नाही कुठे गेला. मला म्हटलं घेऊन आलो, तुझा आवर. ते बघा आधी तिथे भांडणं करतोय, ते बघा इथे. ओ my God, भांडणं करत होता हा तिथे गेटच्या समोर कोणतरी थांबलेलं आणि भांडणं करत होता आधी. ते बघा आमची गाडी येत आहे. या लवकर, या लवकर, मला लेट झालं. भांडणं करत होता आधी, भांडणं. ओ my God, power येते त्याला लय कधी कधी. भांडकुदळे एक नंबरचा माझा नवरा. तुम्हाला असं वाटत असेल खूप नवरा बिचारा बिचारा आहे, बिचारा बिचारा काही नाही आहे माझा नवरा, खरं खरं सांगते, लय आगाव आहे. दरवाजा उघडा ठेवलाय पाहुण्यांसाठी. आता पाहुण्यांमध्ये ना मला दादाला दाखवता येत नाही, कारण त्यांना नाही यायचं आहे व्हिडिओमध्ये. मग आई आले की मग सगळ्यांना भेटवेन. सुकले मी, मला लय भूक लागली आहे, बट मी जेवू पण नाही शकत, मैं खा भी नहीं सकती.
राहुल, ते कढाई द्या इकडं. पावभाजी संपल्यावर फोटो काढते बघ.
व्हिडिओ घ्यायला लागली.
व्हिडिओ.
मला काय घ्यायला लागली तिकडे घे की मम्मीला.
म्हातारीला उगा घेत जा.
बघ की.
है ना.
घेतो.
झालं झालं काम.
झालं खाऊन? बरं झालं.
पावभाजी छान केली.
आमची माणसं आली.
हम्म.
पावभाजी छान झाली, ऐकलं का?
ऐकलं ऐकलं.
गडबडी गडबडीत सगळे आलेत. मॅडमला एक तास थांबवलं एक्स्ट्रा. आता जेवलोय, आता ज्यूस देते प्यायला. ॲक्च्युली लगेच नाही प्यायला पाहिजे, बट निघणार आहे मी, सो म्हटलं थोडा थोडा द्यावा ज्यूस.
360.
ते देखो पहिलं
हा, हे बघ.
थोडा लय होईल, लय लय झालाय का?
बास झाला, बास झाला. नाही, कमी कमीच आहे.
कमी कमी.
हा दे.
कलिंगडचा ज्यूस केला होता.
आता पेमेंट टोटल किती झाली आणि किती करू ते एकदा विचारा फक्त. म्हणजे कॅश द्यायला बरं, मग भाऊ येऊन देतो.
नवीन नवीन करून पाच ते सूनबाई प्यावं की.
यावं की.
तिथं ठेव, मी पितो नंतर.
प्यावं घ्यायला नाही बाबा.
हा.
हाय.
तुला उपाशीच.
तू जर हे कपाटात ठेव.
नाही, मला आहे ना. छान छान साड्या आहेत.
कशामध्ये बघायचं?
अशीच बघा ना, अशा पॅटर्न मध्ये पैठणी सोडून. हे बघा, बिना पैठणीचे पॅटर्न्स आहेत हे.
हे
हो.
ह्याच्यात मग कलर दाखवतात का?
दाखवतात ना. गाईज, आम्ही ना शॉप मध्ये आलोय. हा आई, हे बघा.
कितीला काय माहित? रेड कलरची बॉर्डर पाहिजे.
पिंक बॉर्डर येते त्याची. होय.
एवढं नाही हे होत.
इकडे.
सो गाईज, जेवण वगैरे झालं, ज्यूस वगैरे पिलो आणि मग आईंना बघायची होती मॅचिंग साडी, कारण बाळाचं बारसं आहे आणि दादाला आणि मनाला आणि पिल्लूला मॅचिंग ड्रेस घालायचा आहे, तर त्याच्यासाठी मॅचिंग साडी शोधली. त्याच्यानंतर मी गेली ऑफिसला आणि मम्मी ते गेले सोलापूरला. झाला ब्लॉग, बाय बाय.